सुवर्णा बनकर, वय वर्ष 41, सुवर्णा बनकर देखील करण्यात आलेली आहे. आपल्या पुढील हिरकणी आहेत अस्मिता दुधारे ताई, वय वर्ष 28, या इथे ही स्पर्धा सर करणार आहेत. अस्मिताताई दुधारे, वय वर्ष 28. अस्मिताताईने यशस्वीरित्या या स्पर्धेकडे आपलं पाऊल टाकलेलं आहे आणि त्या आपला पूर्ण प्रयत्न करत आहे.
तू पण चढणार का?
आपल्या आत्ताच्या हिरकणी आहे. स्पर्धा लवकरच पूर्ण करते.
Hi, hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तेच इथे तुम्हाला ट्रॅडिशनल घातलेलं दिसत असेल. तर आज आम्ही चाललेलो आहे सीबेजवळ हिरकणीच ना, सीबेजवळ हिरकणी स्पर्धा आहे. तर तेच थोडंफार बघायला भेटेल. काय सेटअप केलाय तो पण मी तुम्हाला दाखवेल आणि थोडीशी फोटो वगैरे क्लिक करेल. तर माझी बहीण ते पण येणार आहे, मोठी बहीण. तर बघू, ते आले तर ठीक, नाही तर मग आम्ही फोटो वगैरे काढेल, तिथलं सगळं दाखवेल तुम्हाला. आणि ती स्पर्धा कशी ती पण पॉसिबल झालं तर ती पण तुम्हाला दाखवेल. आणि जाताना ना पंचवटी कारंजामध्ये पण खूप छान सेटअप केलेलं आहे शिवाजी महाराजांचं किल्ल्याचं, एकदम छान केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. तर तिकडेच चाललेलं आहे तिकडे आणि अजून 2-3 कामं आहे ते पण करून घेईल. तर आता आम्ही निघतो, मी आणि वैभव जातोय. विहार ते घरीच थांबताय, कारण इतकं ऊन आहे ना. कारण 19 तारखेला त्या दिवशी घेऊन जाऊ आम्ही संध्याकाळी त्यांना बघायला. पण आता आम्ही चाललेलो आहे. मस्त हिरकणी स्पर्धा आहे, पहिल्यांदा बघायला भेटेल काय आहे ते. तर चला, आता वाजलेले आहे 1:45, 3 वाजता सुरू होणार आहे. तर त्यावेळेस तुम्हाला दाखवतेच. मग मी ट्रॅडिशनल घातलं, आधी जीन्स घातली होती, पण म्हटलं चला तिथे <laughs> ट्रॅडिशनल घालू. तर चला आम्ही चाललेलो आहे आणि कियारा आणि विहान घरी थांबणार, हो ना विहान? संध्याकाळी ए नंतर घेऊन जाईन तुला. हा, शिवाजी महाराजांचं दाखवायला. आणि अभ्यासाला बसवलं का याला? अभ्यास करत नाही, काही नाही. चला, ऊन आहे ना, सनस्क्रीन लावून घेतलं चेहऱ्याला, कारण इतकं ऊन आहे, बघू शकता खूपच ऊन आहे आणि खूप गर्दी राहील ना, म्हणून टू व्हीलरच नेतोय आम्ही, ॲक्टिवा आमची, कारण इतकं ऊन आहे आणि गर्दी पण राहील जाताना, तर मोठी गाडी घेऊन जायला म्हणजे एकदम ना असं वेळ लागेल म्हणून त्याच्यामुळे. जातानी हे जातानी रस्ता. इकडे येता येताना इथे आलेलो आम्ही रॉयल एनफिल्डच्या शोरूमला, तिथे पण बघतो आता.
मेटिओरचे हे व्हेरियंट्स आहेत. हे टॉपचं व्हेरियंट आहे सुपरनोवा. त्यानंतर फायरबॉल, स्टेलर, अरोरा अशा येतात त्यामध्ये. फायरबॉल आहे.
ही पाही ना.
स्टेलर रेड आहे.
हे बेसिक आहे ना?
हो, बेसिक असं काही नाही आहे त्या गाड्यांमध्ये, गाड्या सेमच आहेत.
बेसिक. नाही, हे काहीतरी ते आहे ना नेव्हिगेशन.
हां, फक्त नेव्हिगेशनचा डिफरन्स आहे. नेव्हिगेशन फक्त सुपरनोवाची टॉप मॉडेल आहे ही, तिलाच येतं आणि कलरमध्ये डिफरन्स आहे. या गाडीला
ही छान आहे.
नवीन फक्त ती गोवालाच.
रॅम्प पण लॉन्च झाली आहे. 440 सीसीमध्ये आहे, स्पोर्ट्समध्ये येते ती, मध्ये नाही आहे.
श्यामची अशी
कोणती? हा, ती आहे ना त्यांची.
रेडच आहे ना तशी? येलो व्हाईट आहे.
नाही नाही, व्हाईट आहे, व्हाईट. हा, तुम्हाला आता ती आवडली. ही चांगली दिसते जरा. आणि ती ना दिलीप सारखी ती एक, ती बघता का?
ती वेगळी आहे का?
नाही, सेमच आहे दोन.
ही तीच आहे ना? ह्याच आहे. ह्या जास्त चालतात वाटतं ना, घेतात.
हां, तेच चालू आहे सध्या. त्या कलर, ते कलरवाल्या पण आहे.
मॅट फिनिश मस्त आहे, मला आवडला. नाही नाही, डायरेक्ट ब्लॅक ब्लॅकच घ्यायची आता.
पेन्सिल कलर
ही मस्त दिसते ती.
गोवन क्लासिक हे बघ, ही आलेली आहे आता.
ते पूर्ण इंजिन सहित ब्लॅक आहे, पूर्ण ब्लॅक आहे ते, भारी वाटतं ते.
तिचा ॲव्हरेज कमी आहे, 34चाच आहे, हिचा 36चा आहे ना ॲव्हरेज. काय करा?
350 सीसीच्या गाड्या सेमच ॲव्हरेज देणार. तुम्ही कुठं यूज करताय त्याच्यावर डिपेंड करतो.
हां, नाही ना, माझं शनिवार फक्त इंडियाला.
आणि ही ना, ही
ही फायरबॉल बेसिक गाडी येते याच्यातली.
ही का?
स्टेलर ब्लॅक आहे ना, ती असं मिळते. आता नवीन झालेली आहे ती, एक दोन तीन.
ही बसा बरं दिलीप आहे ती कशी या साईडनी तुम्हाला म्हणजे बसून कळेल ना कम्फर्टेबल काय.
कधीचं प्लॅनिंग असणार आपलं?
लगेच पाहिजे, लगेच तर लगेच घेऊ आम्ही.
20 तारखेला पाहिजे लगेच. असं नाही आहे की आहे, ते खूप लांब आहे.
ही फायरबॉल तिथे पाहिजे तिथे.
फायरबॉल नाही, ती बेसिक
नंतर रेड पण फायरबॉलमध्येच येईल.
नाही नाही, फायरबॉल नाहीच घ्यायची ती.
फायर एक मिनिट पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल.
हां, स्टेलर, स्टेलर रेड.
स्टेलरमध्ये हा एक कलर येईल.
हे बघा, नॅव्हिगेशन येतं तिला.
नेव्हिगेशन आहे.
ती जुनी होती का मग?
नाही, ती फायरबॉल आहे, ही स्टेलर.
तेच सांगतो, स्टेलरमध्ये येतं फक्त, फायरबॉलला ते नॅव्हिगेशन येत नाही.
त्यानंतर ब्लॅकमध्ये पण येईल
हां, हे बघ, आणि ही मॅट फिनिशमध्ये मिळते.
ठेवा त्याला येतं नॅव्हिगेशन.
ही हे बघ, अशी राहील.
हां, हीच ना त्यांनी दाखवली ती मॅट फिनिश.
हां, स्टेलर ब्लॅक, हां, मॅट फिनिशमध्ये येईल ते.
मग हे चांगली आहे ही मॅट फिनिशची.
आणि हा एक कलर येईल त्यामध्ये ब्लूमध्ये.
नेव्ही ब्ल्यू येतो ना.
हे कलर होता
ते पहा.
हाच खाली पाहायला होता तो. ॲक्च्युली कस्टमरने बुक केला, त्यामुळे खाली नेला.
कितीला जाते? 4
650 शॉर्ट बन.
खूप कन्फ्यूज आहे, खूप गाड्या आहे, बघू शकता. नवीन नवीन लॉन्च झालेल्या गाड्या. आता शॉटगन आहे ना, ती बघतोय, बघू कशी आहे. कोणती शॉटगन? शॉटगन दाखवतो. हा, ही शॉटगन आहे ना?
ही भारी आहे.
हे किती मोठे आहे ते मागचं.
मग तेच ना, हे म्हणत होतं बघ ना.
चांगली, पण मग बघू मला काय हे असं पाहिजे.
हं? ही आपली घ्यायची ती, ही अजून वेगळंच आहे काहीतरी.
कोणती ही? ही आहे का ती?
बुलेट आहे, बुलेट. हा.
ही कोणती आहे?
ही आपण वरती बघितली ती.
ती.
ब्लॅक.
हा, आणि ही 650 पा, ती बघितलेली आपण ती.
क्लासिक 350. हा.
ते काढलेले विंगशे. इथे गाडी बघून झाली आहे, आवडली पण आहे एक आम्हाला. तर आता उद्या डायरेक्ट फायनल ठरवू आम्ही आणि घेऊन टाकू. तर खूप छान छान तुम्हाला दाखवले मी वेगवेगळ्या गाड्या, सगळं काय कलर्स वगैरे मस्त आहे एकदम. आणि तेच ड्राईव्ह पण सांगितले त्यांनी की घेऊन बघा, तुम्हाला जी जी आवडली, तर ते पण आता बघू आम्ही उद्या. चला, आता आम्ही तिथे जातो सिटीत जवळच्या काय म्हणता, जे हिरकणी स्पर्धा आहे ना, तिथे ते दाखवलं जातं. तर इथून मी सहज एक गॉगल घेतला इथे देशपांडे ऑप्टिकल, खूप छान आहे, बघू शकता. तर हा गॉगल मला पडलेला आहे 550 ते 600ला, पण मग 550 पर्यंत. मस्त आहे. वैभवचं काम होतं गॉगलचं, पण मीच घेऊन टाकला.
हे फ्रूट सॅलड आहे का?
सॅलेड हा, पिस्ता मस्त आणि मी ते समर्थ ज्यूस सेंटरमध्ये आलो आणि मस्त पिस्ता मस्त आणि ड्राय फ्रुट्स, काय fruit salad, special fruit salad आणि आपली नेहमीची पायनॅपल. खूप गर्दी बघू शकता. आधी हे खाऊन बघते मी.
मला ते हे सगळं आवडलं.
हो का, हे कसं आहे?
भारी आहे.
बघू.
बिर्याणी खाऊन जाईल.
गर्दी काहीच नाही.
हा.
गर्दी इथे ना मध्ये आहे ना.
तुझ्या बहिणीला फोन कर नंतर.
नाही ना, दिसेल ना ती धावताना. फोटो काढायचा आहे मला.
हे काय? हे आले.
ही बघ गाडी यांची.
चढायचं नाही आहे, अन्यथा तुम्हाला पाठ
ते पुढे पुढच्या ह्याच्यात इथे कार्यक्रम आहे, तुम्हाला दाखवते मी.
हा ना, मग पण गाडी तर लावा लागेल.
49.
इथं पार्किंग केली गाडी.
वैशाली चित्ते, वय वर्ष 49, ही स्पर्धा पार करण्यासाठी सज्ज होत आहे वैशाली चित्ते.
चला, कसं आहे बघू. चालू आहे वाटतं ना स्पर्धा चालू आहे. चला, तुम्हाला स्पर्धा दाखवते हिरकणी.
पुढील हिरकणी आहेत आपल्या अस्मिता दुधने.
तर लवकर शिवजयंतीला तेव्हा अजून जास्त गर्दी असेल, तुम्हाला दाखवते.
आपल्या 49 वर्षीय हिरकणी, ज्यांनी अर्धशतक आपल्या वयाचं पूर्ण करण्याच्या मार्गावर आहेत, त्या आपला बुरुज देखील अर्ध्यापर्यंत पोहोचलेला आहे. ही रॉक क्लाइम्बिंग त्या लवकरच पूर्ण करतील आणि आपल्या विजयाची घंटा जी आहे ती त्या लवकरच वाजवतील. त्यासाठी आपण त्यांचं मनोबल वाढवूया. वैशालीताई चित्ते, वैशालीताई चित्ते, वय वर्ष 49.
स्पर्धा हा
ताई अगदी मोजून मापून आपले पाऊल टाकत आहेत. हे रॉक क्लाइम्बिंग पूर्ण करण्याच्या मार्गावर आहेत.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढते ना ते. दाखव तुझी साडी रुपाल द्यायची.
ताई आपली स्पर्धा लवकरच पूर्ण करतील. अगदी थोड्याच अंतरावर त्यांचा विजयाची घंटा बाकी आहे आणि विजयाच्या कडेला त्या लवकरच स्पर्श करून परत येणार आहेत.
अर्णव,
त्यांनी विजयाच्या परतीच्या मार्गावर आहे.
दीपा, तू चढली असती. बारीक बारीक चढून जाता. किती चढताय बाया का मग आपल्या दोघींचं काढून थांब.
आपली ही स्पर्धा पूर्ण करून ताई परत येत आहे. विजयाच्या कडेला स्पर्श करून ताई पुन्हा परतीच्या मार्गावर आहे.
रोहिणी पण नऊवारी घालून आली. हा बघू ना, विचारून ये.
वैशालीताई चित्ते स्पर्धा पूर्ण करत आहेत.
कुठे येणार आहे का? ती रेड साडीवाली जाय तू बोलून. ही रेड साडीवाली उभी तिथं बसली, जाय जाय ना, काढ काढ व्हिडिओ काढू ना.
आपल्या पुढील हिरकणी आहेत अस्मिता दुधने. यापुढील हिरकणी आहेत आपल्या विजया दुधने, विजया दुधने, विजया दुधने.
अरे तू पण चढणार आहे का?
आपल्या आत्ताच्या हिरकणी आहेत अस्मिता दुधने. यानंतर आहेत विजया दुधने.
नऊवारी घालून आली ना म्हणून म्हटलं चढणार आहे का?
त्यांनी लवकर व्यासपीठाकडे यायचं आहे.
मी चढले असते पण मग
करायचं ना मग.
आपल्या हिरकणी अस्मिता दुधारे या स्पर्धेसाठी सज्ज होत आहेत आणि लवकरच ती स्पर्धा त्या सुरू करतील.
आणि हे ऋषींते.
तर इथे तेच स्पर्धा चालू आहे, हिरकणी स्पर्धा शिवजयंतीच्या निमित्ताने. आधी 4-5 दिवस स्पर्धा चालतात ही अशा वेगवेगळ्या. तर हिरकणी स्पर्धा आहे म्हटलं, माझी बहीण होती तिथे, तर त्यांनी बोलवलं होतं, म्हटलं चला जाऊ. आणि बघू शकता ह्या अशा बाया मस्त चढताय वरती. तर खूप वयाच्या म्हणजे 54, 70, 45, म्हणजे अशा खूप सगळ्या वयाच्या बाया अशा मस्त चढत होत्या त्याच्यावर. आणि त्यांना बक्षीस पैठणी होती. तर म्हटलं चला दाखवू तुम्हाला कशी स्पर्धा काय ते हिरकणीची. आणि हिरकणीचं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की काय होती कथा, म्हणजे पूर्ण आपल्याला पुस्तक धडा पण होता तो. तर तीच स्पर्धा आता घेतलेली आहे.
आपल्या ताईंनी ही स्पर्धा सुरू केलेली आहे आणि अगदी यशस्वीरित्या त्या जात आहेत या स्पर्धेकडे. ही स्पर्धा त्या यशस्वीरित्या पार करत आहेत. आपल्या ताई ही स्पर्धा पूर्ण करत आहेत आणि अर्ध्यापर्यंत त्या आलेल्या आहेत. विजयाताई दुधारे, वय वर्ष 54, या ही स्पर्धा सर करत आहेत. हा बुरुज चढत आहेत. ही रॉक क्लाइम्बिंगची स्पर्धा या पार करत आहेत विजयाताई दुधारे. आधुनिक जगाच्या पारंपरिक पोशाखातील हिरकणी हे रॉक क्लाइम्बिंग छत्रपती सेनेमार्फत आयोजित करण्यात आलेली सर करत आहेत. त्यांचा मनोबल वाढवायचा आहे. ताई पेचात पडलेल्या आहेत. तुमच्या मनोबलाने, तुमचं मनोबल वाढवण्याने, तुमच्या टाळ्यांच्या गजराने त्यांचा पेच सोडवला जाईल. आपल्या विजयाताई बुधारे, वयवर्ष 54, या ही स्पर्धा सर करत आहेत. विजयाताई त्यांचा मनोबल अजून खचलेलं नाही आहे आणि आपल्या पारंपरिक पोशाखला ज्या हिरकणी आहेत त्या त्यांना सहकार्य करत आहेत, त्यांचं मनोबल वाढवत आहेत. अगदी घाटाची ही स्पर्धा आहे, त्या पूर्ण प्रयत्न करत आहेत त्यांचा पाय मोजून मापून टाकण्याचा आणि स्पर्धा पूर्ण करण्याचा त्यांनी पूर्ण येथे प्रयत्न केलेला आहे. ताईंचा तोल गेलेला असला मात्र हिंमत गेलेली नाहीये. ताई अजूनही आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा ही स्पर्धा पूर्ण करण्यासाठी करत आहे.
ताई येथे स्पर्धा पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे, प्रयत्नात आहेत आणि त्यांनी इथे पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या प्रयत्नांची आपण एक दाद देऊया, त्यांचे मनोबल वाढवूया, त्यांचे अभिनंदन करूया. त्या इथेपर्यंत आल्या, त्यांनी प्रयत्न केला. यापुढील आपल्या हिरकणी आहे अस्मिता करण्यात आलेली आहे. आपल्या पुढील हिरकणी आहेत अस्मिता दुधारे ताई, वय वर्ष 28, या इथे ही स्पर्धा सर करणार आहेत. अस्मिताताई दुधारे, वय वर्ष 28. अस्मिताताईने यशस्वीरित्या या स्पर्धेकडे आपलं पाऊल टाकलेलं आहे आणि त्या आपला पूर्ण प्रयत्न करत आहेत. अस्मिताताई दुधारे, अस्मिताताई दुधारे या आपल्या हिरकणी ही स्पर्धा सर करत आहेत. अगदी जोशाने त्या आपल्या यशस्वीतेकडे पाऊल टाकत आहेत. अस्मिताताई दुधारे. आपल्या पुढील हिरकणी आहेत ज्योती निकम. आपल्या ताई हा रॉक क्लाइम्बिंगचा बुरुज जो आहे आपण उभारलेला तो सर करत आहेत आणि त्यांचा पूर्ण यशस्वी प्रयत्न सुरू आहे. आपण त्यांचे मनोबल वाढवूया. ताई पेचात पडलेला आहे आणि ताईंनी परतीचा मार्ग निवडावा, आपले मनोबल बघून की वरती जाण्याचा मार्ग निवडावा. हे आता ताईंचं गणित आहे, मात्र आपलं मनोबल वाढवणं थांबलं नाही पाहिजे. ताईंनी अजूनही प्रयत्नांची हार मानलेली नाही आहे. ताईंचे अजूनही प्रयत्न सुरू आहेत आणि ताईंनी इथे यशस्वीरित्या आपले पूर्ण प्रयत्न केलेले आहेत. हा 21 फूट उंच रॉक क्लाइम्बिंग सर करण्याचा पूर्ण प्रयत्न अस्मिताताईंनी इथे केलेला आहे. अस्मिताताई दुधारे. आपल्या पुढील हिरकणी आहे ज्योती निकम. ज्योती निकम. आपल्या पुढील हिरकणी ज्योती निकम. त्या सर्वांनी प्राइज डिस्ट्रीब्युशनला यायचं आहे.
तिथला असेल पोस्ट करून आणि मस्त चढतात त्या.
महिलांचा प्रोग्राम देखील ठेवण्यात आलेला आहे, सांस्कृतिक महोत्सव ठेवण्यात आलेला आहे. आणि या सुवर्णा बनकर, वय वर्ष 41, सुवर्णा बनकर देखील निवडलेला आहे आणि त्यांनी विजयाला स्पर्श केलेला आहे. विजयाची जी घंटा आहे आपली कडेची छत्रपती सेनेच्या तिथली, ती त्यांनी स्पर्श केलेली आहे आणि त्या परतीच्या मार्गावर आहे. शीतलताई सूर्यवंशी, शीतलताई सूर्यवंशी आपली स्पर्धा.
शंखनाद भिनला आज आभाळी.
ताई स्पर्धा पूर्ण करत आहेत आणि त्या यशस्वी मार्गावर आहेत.
तर ह्या पद्धतीने मस्त भाग घेत आहे इथे लेडीज, बघू शकता. इथे सगळे तर बसलेले आहे. तर रुपालताई आहे, तिला म्हणते मी आता जाते कारण खूप ऊन आहे.
अगदी उत्सुकतेने आणि जोमाने ही स्पर्धा सुरू केलेली आहे. आपल्या हिरकणी ही स्पर्धा सर करत आहेत आणि त्या आपल्या विजयाच्या कडेपर्यंत लवकरच पोहोचतील. आपल्या विजयाच्या घंटाला लवकरच स्पर्श करतील. आपल्या हिरकणी संजीवनी ताई कडेला स्पर्श केलेला आहे आणि परत येत आहेत त्या आपली स्पर्धा पूर्ण करण्यासाठी, आपला विजय निश्चित करण्यासाठी त्या
हा, साडी कुर्ते राहतात खूप.
वृषाली हिरे. आता त्या हिरकणी सर करणार आहेत त्या वृषाली हिरे.
बक्षीस आहे.
या पुढील हिरकणी अश्विनी कोल्हे आहे.
मस्त बाया भाग घेत आहे डायरेक्ट 70 वर्षाच्या, 54 वर्षाच्या. तुम्हाला दाखवलं मी 2-3. खूप गर्दी, ऊन पण आहे. म्हटलं चला आता जाऊ.
आपल्या वृषाली हिरे हिरकणी सज्ज होत आहे
खूपच ऊन आहे. रुपालताई ते पण चालले आता.
आणि त्यानंतरच ही स्पर्धा सुरू करतील.
आणि अर्णवला हेलिकॉप्टर बघायचं. अर्णव हेलिकॉप्टर बघायचं तुला.
सर्वांनी
तुला व्हिडिओ पाठव थोडा. हा व्हिडिओ काढून मला पाठव. ते कार्यक्रम आहे ते शिवाजी महाराजांचा
फोटो बोलवलं म्हणून आता मी आलो म्हणलं.
चालले होते.
म्हणे कशी घेणार आहे हो?
लय विठ्ठलाचं आहे ना?
हा.
वाव, छान विठ्ठलाचं असं केलेलं आहे, एकदम मस्त केलंय. इतक्यात घरी आलो, इतकं ऊन होतं तर खूपच ऊन आणि डेंजर. आताच एवढं ऊन. छान गाव मस्त भेटलं मला. तर मस्त बघितलं तिथं कार्यक्रम.
मम्मी, तुने आईस्क्रीम खाल्ली?
आईस्क्रीम मध्ये फ्रूट सॅलड तुला दाखवले थांब.
फ्रूट सॅलेड खाल्लं, आईस्क्रीम खाल्ली. वा,
केळाने खाल्लं का?
ते दाखव का तिला.